राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही स्पष्ट भूमिका राहिलेली आहे की पालकमंत्र्यांच्या संदर्भामध्ये जो काही निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. पण लहानपणीची एक गोष्ट मला आठवली. एक गरुड होता आणि एक कावळा होता आणि कावळ्याला नेहमी वाटायचं की मी गरुडापेक्षा फार मोठी झेप घेऊ शकतो आणि म्हणून गरुड त्याला म्हणतो, ठीक आहे, तुला असं वाटतं तर माझ्या पाठीवर बस. आणि गरुड कावळ्याला पाठीवर बसून उंच हवेमध्ये वरती जातो. जसजसा गरुड वरती जातो कावळ्याचा श्वास गुदमरायला लागतो आणि कावळ्याला ह्याची जाणीव होते की एका उंचीच्या वरती मी उडू शकत नाही. राष्ट्रवादी हा गरुड आहे आणि गरुडाचं ध्येय आहे उंच उडून महाराष्ट्राच्या विकासासाठी एका उंच शिखरावर या गरुडाला जायचंय. त्यामुळे पालकमंत्र्याचा रायगड बाबतचा विषय हा आमच्यासाठी कुठलाही तिकीट टीका टिप्पणी करणार आम्ही याच्यापुढे नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जो निर्णय रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत घेतील तो आम्हाला मान्य असेल. आणि त्यामुळे आता शिवसेनेच्या नेत्यांनी काय वक्तव्य करावं, काय करू नये हा त्यांचा प्रश्न आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गरुड झेप घेते, एका महाराष्ट्राच्या विकासाच्या उंच शिखरावर आम्हाला जायचंय. त्यामुळे पालकमंत्रीपद हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आता आम्ही संपवलेला. कुठेतरी एकानी गाय मारली म्हणून वासरू मारलं पाहिजे का? या विषयाला कुठे ना कुठे पूर्णविराम द्यावा लागेल. महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर गती देत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे ध्येय आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि पालकमंत्री पदाला एका मर्यादेपर्यंत आम्ही आमची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब त्याच्यावर लवकर निर्णय घेतील. पण यापुढे पाल रायगडच्या पालकमंत्री पदावरनं राष्ट्रवादी पक्षाकडनं कुठल्याही प्रकारचं आम्ही माध्यमांसमोर वक्तव्य करू इच्छित नाही. माननीय अंजली दमानिया यांनी मीडियासमोर जाऊन वक्तव्य केलं की माझं आणि अजितदादा पवारांचं जरी छत्तीसचं वैर असलं तरी मी सर्व पुरावे द्यायला जाईन. अजितदादांनी देखील त्यांना त्वरित वेळ देऊन देवगिरीवर त्यांची भेट घेतली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना आश्वस्त केलं की आपण जे जे पुरावे आपण ज्यांना समजताय म्हणून जे माझ्याकडे दिलेत ते मी नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना देईन. आणि माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या राजीनामाबद्दलचा निर्णय हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब काय तो निर्णय घेतील. संदीप क्षीरसागरांनी अजितदादा पवार साहेबांच्याही हाताखालती काम केलंय आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याही हाताखालती काम केलंय. त्यामुळे त्यांचा अनुभव जो काय असेल तो त्यांना लखलाभ. पण याबाबतचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार साहेब योग्य वेळेला घेतील.